Tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कल्पना प्रतापला कॉफी आणून देते. कल्पना खूप खुश असते. ती प्रतापला म्हणते की काल अर्जुन हा किती नाराज दिसत होता ना, पण आज त्याचा चेहरा खुललाय. प्रताप म्हणतो, हो, आपल्या अश्विनने त्याला औषध दिलं ना, त्याच्या हाताला चांगलाच गुण आहे. तर कल्पना म्हणते, ते तर आहेच, परंतु मला वाटतंय दुसरं काहीतरी कारण आहे. प्रताप विचारतो, कोणतं कारण? तर कल्पना म्हणते की त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस झाला ना, तेव्हा अर्जुन म्हणाला की आता आम्ही नवीन इनिंग सुरू करणार आहोत आणि काल केस जिंकल्यानंतर सुद्धा तो तेच बोलला. मला तर वाटतंय की त्यांनी आता प्लॅनिंग बंद केलं असेल आणि ते बाळाचा विचार करताय. प्रताप म्हणतो, तू विचारलंस का त्यांना असं काही? कल्पना म्हणते, विचारलं नाही, पण मला असं वाटतंय. प्रताप तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की असं काही नसेल, तू त्यांना स्पष्ट विचार, कारण मागच्या वेळेस सुद्धा सायली प्रेग्नेंट आहे असं तुला वाटलं आणि मग किती मोठा गोंधळ झाला होता हे आठवतंय ना. तर कल्पना म्हणते, मी फक्त तुमच्याजवळ मन मोकळं केलं, तुम्ही एवढं काय मला बोलताय. प्रताप हा डोक्याला हात मारून घेतो. तर इकडे रविराजच्या घरी सगळे मस्त ब्रेकफास्ट करत असतात. तर रविराजला कोर्टात काय घडलं ते सगळं आठवतं. तो नागराज आणि प्रियाला म्हणतो, मला एकच कळत नाहीये, मी त्या साक्षी आणि महिपतवर एवढा मोठा विश्वास कसा ठेवला. आता मला शंका वाटू लागली आहे की त्या खुनामध्ये नक्कीच साक्षीचा हात असणार आहे. हे ऐकून प्रिया आणि नागराजला जबर धक्काच बसतो. रविराज हा प्रियाला म्हणतो की तू त्या केसची एकमेव I witness आहे, तुला आठवतंय का साक्षी तेथे आली होती का? प्रिया खूप घाबरते, तिला काय उत्तर द्यावं हे कळतच नाही. इकडे सायली ही किचनमध्ये असते. तेवढ्यात कल्पना तेथे येते आणि म्हणते, मला तुला एक विचारायचं आहे. त्या दिवशी तुमच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला आणि कालसुद्धा अर्जुन म्हणाला की आता आम्हाला सेकंड इनिंग सुरू करायची आहे, याचा अर्थ काय आहे? सायलीला वाटतं की या असं का विचारताय, आणि ती म्हणते, आता आपण पुढे जायला हवं, लवकरात लवकर पावलं उचलायला हवीत, आपल्या प्रयत्नांना देवानी यश द्यायला हवं, असं त्यांना बोलायचं होतं. हे ऐकून कल्पनाचा गैरसमज होतो की खरंच सायली आणि अर्जुनने आता बाळाचा विचार करायचं ठरवलंय, ते प्लॅनिंग बंद करणार आहे आणि ती खूप खुश होते, तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे प्रिया ही कशीबशी रविराजला म्हणते, नाही बाबा, त्या दिवशी मी साक्षीला तेथे नाही पाहिलं, ती आली असती तर मला दिसलंच असतं ना. तर रविराज म्हणतो, असं कधी कधी होतं, आपण एखादी भयानक घटना विसरून जातो, आपल्या लक्षात काही गोष्टी राहत नाही. तू तुझ्या मेंदूवर जोर दे आणि आठवण्याचा प्रयत्न कर की त्या दिवशी नेमकं काय घडलं. मला असं वाटतं की मी साक्षी आणि महिपतची साथ देऊन खूप मोठी चूक केली आहे. जर आपली अर्जुनला थोडी मदत झाली तर तेवढाच माझा पश्चाताप होईल, असं म्हणून रविराज तेथून निघून जातो. नागराज आणि प्रियाला जबर धक्का बसलेला असतो. इकडे कल्पनाने अर्जुनच्या लहानपणीचे सगळे कपडे काढून ठेवलेले असतात. तेवढ्यात सायली तेथे येते आणि विचारते, आई किती गोड कपडे आहेत, कोणाचे आहेत? तर कल्पना सांगते, तुझ्या नवऱ्याचेच आहेत. आणि ती अर्जुनच्या लहानपणीच्या आठवणी सायलीला सांगू लागते. तर सायली म्हणते, पण तुम्ही हे कपडे का काढून ठेवलेत?
मी असं ऐकलंय की बाळाला हे जुने कपडे घालायला द्यायचे असतात, तुम्हाला कोणाला द्यायचे आहेत का? कल्पना म्हणते, तुझ्यासाठीच काढून ठेवलेत, तुमच्या होणाऱ्या बाळासाठी. हे ऐकून सायलीला जबर धक्काच बसतो. ती खूप लाजते. कल्पना म्हणते, आताच तू म्हणालीस ना की तुम्ही पुढचा विचार करायचं ठरवलंय, तुमच्या प्रयत्नांना यश येईल अशी तुम्ही प्रार्थना करताय, तेव्हाच मला कळलं की तुम्ही आता प्लॅनिंग बंद करायचं ठरवलंय आणि तुम्ही बाळाचा विचार करणार आहात. हे ऐकून सायलीला काय उत्तर द्यावं तेच समजत नाही. कल्पना ही लगेचच अर्जुनच्या लहानपणीचा अल्बम तिला दाखवते. या अल्बममध्ये अर्जुनच्या बालपणीचे खूप क्यूट क्यूट फोटो असतात. यातील एक फोटो सायलीला खूप आवडतो. सायलीचा चेहरा खुललाय हे पाहून कल्पनाला सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा सायली म्हणते, यातील एक फोटो मी माझ्याकडे घेऊन जाऊ का? कल्पना हो म्हणते. सायली हा फोटो घेऊन जाते. तर कल्पना विचार करते, हे छानच झालं, सायलीने अर्जुनचा फोटो नेला, याचा अर्थ आता या दोघांचं बाळ सुद्धा अर्जुनसारखंच होणार आणि ती खूप खुश होते. इकडे साक्षी ही महिपतला जेलमध्ये भेटायला आलेली असते आणि काल कोर्टात काय घडलं हे सगळं त्याला सांगते. त्यामुळे महिपत खूप चिडतो आणि म्हणतो, काल कोर्टात काय घडलं, त्या अर्जुनने तुझं सत्य कसं बाहेर आणलं ते सांगायला लाज नाही का वाटत? येथे बापाला सगळं सांगायला आलीये, मी जेलमध्ये काय गेलो, बाहेर तू सगळं चुकीचं करून ठेवलंय, आता आपले चांगलेच वाभाडे निघताय. लगेच साक्षी रडू लागते आणि म्हणते, अण्णा मी काय करू हे मला कळतच नाहीये. त्या चैतन्याला सांभाळू, त्या अर्जुनशी लढू की फायनान्सरला तोंड देऊ तेच मला कळत नाहीये. मला तर खूप भीती वाटते. असं नेहमी वाटत राहतं की आता पोलीस येतील आणि मला अटक करून घेऊन जातील. साक्षी रडू लागते. तेव्हा महिपत म्हणतो, रडायचं नाही, महिपतची पोरगी आहेस तू, तुझा बाप जेलात जरी असला तरी अजून जिवंत आहे. येथे मी फोनवरून सगळ्या सेटिंग लावून ठेवल्यात, मी लवकरच बाहेर येणार आणि मग त्यानंतर तुला सुद्धा या प्रकरणातून बाहेर सोडवणार, काळजी करायची नाही, सगळं ठीक होईल असं म्हणून तो साक्षीच्या डोक्यावर हात ठेवतो. साक्षी म्हणते, अण्णा मी त्याच दिवसाची वाट पाहते. साक्षीला बरं वाटतं. इकडे नागराज हा चिडून म्हणतो, या दादाला काय गरज आहे त्या प्रकरणात लक्ष घालायची, विलासचा खून कोणी केला, का केला, याला काय घेणं देणं आहे. तर प्रिया म्हणते, हो ना, मला त्याचं खूप टेन्शन आलंय, पुन्हा पुन्हा तो त्या केसमध्ये नाक खुपसत असतो. नागराज म्हणतो, त्याचं लक्ष वळवावं लागणार आहे. तर प्रिया म्हणते, आपला जो प्लॅन आहे ना तोच यासाठी काम करेल, त्याला या केसबद्दल काही सुचलं नाही पाहिजे, तो पूर्णपणे इमोशनली डॅमेज झाला पाहिजे, असा विचार हे दोघे करतात. इकडे कल्पना आणि विमल हे सायलीसाठी डिंकाचे लाडू बनवत असतात. शतावरी आणायची, डिंक आणायचा असं ते बोलत असतात. तेवढ्यात अश्विन तेथे येतो आणि विचारतो, कोणासाठी शतावरी आणि डिंक आणायचा आहे, कोण प्रेग्नेंट आहे?
हे ऐकून कल्पना म्हणते, अजून तरी नाहीये, पण तुझ्या दादा वहिनीनी आता बाळाचा विचार करायचं ठरवलंय. हे ऐकून अश्विनला सुद्धा खूप आनंद होतो. अश्विन विचारतो, पण तुला हे कुणी सांगितलं? त्या दोघांनी सांगितलं का? तर ती म्हणते, दोघांनी नाही सांगितलं, परंतु मला कळलं. हे ऐकून अश्विन म्हणतो, याचा अर्थ तूच एक्सायटेड आहेस, तुझी एक्साइटमेंट कमी कर, नाहीतर मागच्यासारखं व्हायचं. तर कल्पना म्हणते, मला कळतं सगळं. अश्विन तेथून निघून जातो. इकडे प्रिया तिच्या रूममध्ये निवांत बसलेली असते. नागराज तेथे येतो आणि म्हणतो, काय इथे निवांत बसली टाइमपास करत, आपल्या मागे खूप कामं आहेत, तुझी आई गेलीये असं नाटक सुरू करायचं आपल्याला. प्रिया म्हणते, हो तुम्ही जा, मी करेल सगळं, माझं काम चोख असतं. तर नागराज चिडून म्हणतो, माझ्याशी नीट बोलायचं, या भाषेत बोलायचं नाही. प्रिया म्हणते, हो ठीक आहे, तुम्ही पुढे निघा. आणि ती नाटक करायला सुरुवात करते. इकडे सायली ही अर्जुनच्या फोटोकडे पाहून किती गोड बाळ आहे, इतकं गोड कोणी दिसतं का असं म्हणून एकदम लहान बाळाशी बोलतात तसंच बोलत असते. तिला अर्जुनचा हा क्यूट फोटो खूप खूप आवडलेला असतो. तर इकडे अर्जुन हा ऑफिसमध्ये असतो. तो एक फाईल शोधत असतो, पण त्याला ती फाईल सापडतच नाही. तो विचार करतो की सायलीला फोन करून ती फाईल मागून घ्यावी, परंतु सायलीला तसं सापडणार नाही. तिला व्हिडिओ कॉल करतो असा विचार करून तो सायलीला व्हिडिओ कॉल करतो. सायली फोन उचलते आणि विचारते, बोला. सायली खूप खुश आहे हे अर्जुनला समजतं आणि अर्जुन विचारतो, काय झालं, आज तुमचा मूड हा खूपच फ्रेश दिसतोय. तेव्हा सायली त्याला त्याच्या लहानपणीचा फोटो दाखवते. हा फोटो पाहून अर्जुन सुद्धा खूप खुश होतो. तो हसू लागतो आणि विचारतो, हा फोटो तुम्हाला कोणी दिला? सायली सांगते, आईंनी दिला. त्यांनी मला तुमच्या लहानपणीचे सगळे अल्बम दाखवलेत, त्यातला हा फोटो मला खूप आवडला म्हणून मी घेऊन आले. अर्जुन विचारतो, पण आज अचानक असं कसं? तर सायली म्हणते, कारण त्यांना वाटतंय आपण दोघे आपल्या बाळाचा. हे ऐकून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय बोललात तुम्ही? परंतु सायलीला काय बोलावं हे कळतच नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कल्पना ही सायलीला विचारणार की तुला कोणता रंग आवडतो, कारण मी ठरवलंय की तुझ्यासाठी, अर्जुनसाठी आणि तुमच्या होणाऱ्या बाळासाठी सारख्या रंगाचं स्वेटर बनवायचं, म्हणजे तुम्ही एकदम मॅचिंग मॅचिंग दिसाल. त्यामुळे सायलीला काय उत्तर द्यावं हे कळणार नाही. तर इकडे अर्जुन आणि सायली हे दोघे फोनवर बोलत असतील, व्हिडिओ कॉलवर बोलत असतील. तेव्हा अर्जुन सायलीला विचारणार, आईने तुम्हाला तो अल्बम का दिला, तिला काय वाटतंय? तेव्हा सायली म्हणणार, त्यांना वाटतंय की आपल्या दोघांच्या, अर्जुनला वाटेल की आईला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल समजलं आणि तो म्हणेल, आईला आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल समजलं का, तिला कसं काय कळलं की आपण दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय? परंतु त्याच वेळेस कल्पना तेथे येणार. मग अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कल्पनाला समजेल का, ती हे ऐकेल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag. या.